नमस्कार, सुप्रभात सगळ्यांना. सीताफळाच्या बागेत आहोत आपण आपल्या. तुम्ही बघत असाल पाऊस झाल्यामुळे सीताफळ आता फुटलेलं आहे. तर आता याच्या छाटणीची वेळ झालेली आहे, म्हणजे याला आपल्याला छाटायचं आहे. पण त्याच्या अगोदर पाऊस पडल्यामुळे माती थोडी भुसभुशीत झालेली आहे बघा. म्हणजे आधी जशी थोडी ओली होती तशी आता ती बऱ्यापैकी भुसभुशीत झालेली आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, या भुसभुशीत झालेल्या मातीला थोडं फणायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गवत उगवणार नाही. आणि त्यामुळे आता ट्रॅक्टरने ही बाग बघा फणायला आपण सुरुवात केलेली आहे बघा. म्हणजे अगोदर अशा प्रकारे हे रान होतं बघा, अगोदर असं रान होतं, म्हणजे याच्यामध्ये आपण झेंडू लावला होता. तर तो झेंडू काढला. आता ते झेंडूची सगळी राहिलेली रोपं वगैरे आपण तेव्हा फणून घेतली होती. तर आता हे रान थोडंसं दबलेलं आहे. तर काय होतं, आता पाऊस पडायला बघा याच्यामध्ये गवत उगवायला लागलं आहे बघा, इकडे गवत उगवायला दिसतंय आपल्याला. तर हे गवत आता उगवू नये आणि झाडाला टाकलेला खत गवताने खाऊ नये म्हणून आपल्याला आता ही बाग फणायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे आता आहे, ती फणल्यानंतर अशा प्रकारे होणार आणि जे काय गवत थोडंफार उगवलेलं आहे ते त्याच्यामध्ये मरून जाणार. तर अशा प्रकारे छोटा ट्रॅक्टर आहे आमचा, त्या छोट्या ट्रॅक्टरने आपण दाखवतो मी तुम्हाला कशा प्रकारे आपण फणतात. बालू जरा पाठी आहे बघा, अशा प्रकारे हा फण असतो, अशा प्रकारे हा फण असतो. फण चांगला लागावा म्हणून त्याच्यावर आपण हे दोन भले मोठे दगड ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे आता आपण इकडून फणत फणत फणत, बालू आधी पुढून दाखव जरा, नंतर मग मागून कशा प्रकारे फण चालतं ते आपण जरा दाखवू. तर हा महिंद्राचा जिओ ट्रॅक्टर आहे छोटासा. तर आता आपण बघू शकता, हे अंतर एवढं आहे त्यामध्ये छोटा ट्रॅक्टर चालतो आणि दोनदा आपण जाताना डावीकडून नेतो आणि येताना उजवीकडून आणतो. तर अशा प्रकारे फण चालतो. बाग तुम्हाला दिसते आता फुटायला लागलेली आहे, त्यामुळे आता फणून घ्यायचं आणि नंतर छाटणी करायची. तर कशा प्रकारे बाग फणली जाते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी शेअर करतो तुमच्यासोबत. तर अशा प्रकारे आपण बालू जरा पुढे इकडून दाखव, या बाजूने दाखव मागून. तर अशा प्रकारे बघा हा फण लागतो अशा प्रकारे.
तर अशा प्रकारे हा फण लागत लागत आपण सगळी घाण ती निघून जातो. तर अशा प्रकारे एकूण फण चालतो आणि माती भुसभुशीत होते. जे काही गवत वगैरे थोडंफार उगवलेलं असतं ते पण या रान फणल्यामुळे निघून जातं. आणि फणल्यानंतर पुन्हा बागेच्या छाटणीची प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर हे थोडंसं तुम्हाला समजलं असेल अशी मी अपेक्षा करतो. आणि काय होतं, बोथाच्या बाजूला, याला बोथ म्हणतात, बोथाच्या बाजूला म्हणजे उत्तर चढाव केलेला असतो झाडांच्या मुळाशी भरपूर माती लागावी म्हणून. त्याच्या आजूबाजूला जे गवत येतं ते गवत मारण्यासाठी मुळं रान फणलं जातं आणि जरा माती पण भुसभुशीत होते, त्याच्यामुळे झाडाच्या मुळांना हवा पण लागते. तर खूप महत्त्वाची प्रोसेस आहे ही. आज मी तुमच्यासोबत ती शेअर केली. Thank you.